दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजता जाफराबाद पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की मौजे निमखेडा येथे पूर्णा नदी काठावर काही जण टिप्परच्या मदतीने अवैध वाळू उपसा करत आहेत. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सतीश जाधव व त्यांचे पथक तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले. तेथे अशोक लिलाईन कंपनीचे वाळूने भरलेले पाच टिप्पर आढळले. ही सर्व वाहने पोलीस स्टेशनमध्ये आणून गुन्हा दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन काटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कारवाई जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईमध्ये तहसीलदार डॉक्टर सारिका भगत, पोलीस निरीक्षक सतीश जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक वासुदेव पवार, पोलीस हवालदार डोईफोडे, पोलीस शिपाई जाधव, भागिले, लक्कस, जायभाये आणि महसूल पथकाचा सहभाग होता. अवैध वाळू तस्करीवरची ही कारवाई परिसरात कौतुकास्पद ठरत आहे.